nashik जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला, nashik जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला, nashik जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला.
सातपूर गोळीबार प्रकरण आणि अंबड पोलीस स्टेशन खंडणी प्रकरणातील पाहिजे असलेल्या सराईत आरोपीस अखेर अंबड गुन्हे शाखेच्या पथकाने मीरा भाईंदर ठाणे येथून जेरबंद केले आहे. गुन्हे शाखा अंबड पथकाने ही उल्लेखनीय कामगिरी केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की nashik शहरातील वाढती गुन्हेगारी रोखणे आणि शहरातील सार्वजनिक शांतता सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, nashik शहर यांनी nashik पोलीस आयुक्तालयात अंबड गुन्हे शाखेची स्थापना करून पथकाला पाहिजे आणि फरार असलेल्या आरोपींवर कारवाई करण्याच्या सूचना दिल्या आहेत. पथकातील अधिकारी आणि अंमलदार गुन्हेगारांचा शोध घेत असताना पोलीस अंमलदार भगवान जाधव, पोलीस नाईक भूषण सोनवणे अशांना सातपूर पोलीस ठाण्याकडील खुनाचा प्रयत्न तसेच अंबड पोलीस ठाण्याकडील खंडणीच्या गुन्ह्यातील पाहिजे आरोपी निखिल कुमार मधुकर निकुम हा मीरा भाईंदर ठाणे येथे असल्याची गोपनीय बातमी मिळाली. त्या अनुषंगाने पथकातील अधिकारी आणि अंमलदार यांनी मीरा भाईंदर पोलीस आयुक्तालय हद्दीत रवाना होऊन Kenwood Tower Cooperative Housing Society, S V P स्कूलजवळ, मीरा रोड, पूर्व ठाणे या परिसरात सापळा लावून मोठ्या शिताफीनं पाहिजे असलेला आरोपी निखिल कुमार मधुकर निकुम, वय वर्ष एक्केचाळीस, व्यवसाय व्यापार, यास अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी ताब्यात घेण्यात आले आहे. आरोपीस पुढील कारवाईसाठी सातपूर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. आरोपीवर Sarkarwada police station, Trimbakeshwar police station, Nashik road police station, Ghoti police station, Satpur police station आणि अंबड पोलीस स्टेशन येथे गंभीर गुन्हे दाखल आहेत. याबाबत अधिक तपास आता पोलिसांकडून सुरू आहे. Bureau report, Dainik Bhramar, Nashik.